लायन्स क्लब ऑफ छत्रपती संभाजीनगर आणि मनपा शाळा गारखेडा यांच्या संयुक्त विद्यमानं महानगरपालिका प्राथमिक शाळा गारखेडा इथं आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा साजरा करण्यात आला.
या सोहळ्यास महानगरपालिकेचे उपायुक्त नंदकिशोर भोंबे, उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे हे प्रमुख पाहुणे होते. त्याचबरोबर माजी सचिव तथा शिक्षण आयुक्त पुरुषोत्तम भापकर यांनीही या समारोपास उपस्थिती दर्शवली. शहरातील तसेच ग्रामीण भागातील आणि मनपाच्या उत्कृष्ट काम करणाऱ्या 15 शिक्षकांची यामध्ये निवड करण्यात आली आहे. यामध्ये अतुल हेळसकर, डॉक्टर विनोद सिनकर, आप्पासाहेब पवार, योगिता कठाळे, मीना गजभिवम, ममता सुलताने, देवीना पटेल, वैशाली कंकाल, वैशाली खंदारे, सईद अमजुद्दीन कादरी, हुरेमा बेगम, सत्यशीला गवळे, अस्मिता अंभोरे, साधना क्षत्रिय आणि संदीप वाकडे या सर्व शिक्षकांना लॉयन्सच्या उपस्थितीत गारखेडा येथे आदर्श शिक्षक पुरस्कार वितरित करण्यात आला. या कार्यक्रमाचे समन्वयक लायन्स माधुरी चौधरी आणि शाळेचे मुख्याध्यापक शशिकांत उबाळे यांनी केला आहे.